சரியா अतिशय देशाकरता महत्वाचे आहे आणि संपूर्ण जनमानसांमध्ये ज्या पद्धतीनं एक भीती तयार झालेली आहे की आज हा देश कडे झुकतोय का ही चिंता मतदानामधला प्रकट होते आणि लोकशाही वाचवण्यासाठी जनमानस तयार झालेला आहे आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जे आता दोन टप्पे झाले की ज्या पद्धतीनं आम्हाला रिपोर्ट येत आहे एक प्रकारची लाट ही महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे याच्यात काही शंका नाही आमच्या दृष्टिकोनातून आता येथे सगळ्याच्या काही निवडणुकांमध्ये ही लाट आपल्याला देते या टप्प्यांमध्ये आपण जाणार आणि ही लाट जी विदर्भामधनं सुरू झालेली आहे ती आता निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की मुंबईमध्ये अतिशय वेगानं आणि अतिशय जोरानं धडकणार आणि ज्या पद्धतीमध्ये जनतेचा विचार सुरू आहे की एकंदर गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं शासन त्यांच्या माध्यमात झालेले अत्याचार लोकांना महागाई बेरोजगारीने नेम त्रस्त करून टाकणं आणि ज्या संघर्षाने ही लोकशाही आपल्याला प्राप्त झाली ती लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न जे आपण वेळोवेळी पाहतो आणि त्यातला सगळ्यात गंभीर बाब महत्वाचा घटक म्हणजे भारतीय जनता पक्षाची वॉशिंग मशीन आणि ही वॉशिंग मशीन संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळाली देशात पाहायला मिळाली या वॉशिंग मशीनच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं ईडी सीबीआय इन्कम टॅक्स सारख्या यंत्रणांचा गैरवापर केला गेला आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून इतर पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांना ज्या पद्धतीने ब्लॅकमेल केलं गेलं ही भारतीय जनता पार्टीपासून ब्लॅकमेल करणारी जनता पार्टी आहे अशाच तऱ्हेचं चित्र संपूर्ण देशभरात आहे आणि त्या माध्यमातन भ्रष्टाचाराच्या विरोधात एक देखावा करायचा की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये कारवाई करत आहोत तर भ्रष्टाचाराच्या विरोधात कारवाई न करता एकंदर विरोधकांना संपवण्यासाठी ही कारवाई करायची कारण ज्या भ्रष्टाचारावरती यांनी आरोप केले ज्यांच्यावरती विकरानं त्या ठिकाणी आक्रमण केलं गेलं ईडी सीबीआयच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून यंत्रणांच्या माध्यमातून आणि ज्या लोकांना त्यांनी देशविरोधी म्हटलं त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये किंवा त्यांच्या जे काही पार्टनर्स आहेत त्यांचे संलग्न पक्ष जे आहेत त्यांच्यामध्ये प्रवेश देताना आपण पाहतो यासारखी संतापजनक परिस्थिती कुठेही नसणार आहे महाराष्ट्र विकास आघाडी सरकारचं त्या ठिकाणी त्याला पाडण्यासाठी सुरत पासून गुवाहाटीपर्यंत प्रवास कसा झाला एका दिवसामध्ये ज्या म्हणजे खऱ्या अर्थानं पाहायचं तर पाच दिवसापूर्वी ज्यांच्यावरती नरेंद्र मोदीजींनी स्वतः आरोप केले सत्तर हजार कोटी रुपयाचे भ्रष्टाचाराचे आणि त्यांनाच नंतर उपमुख्यमंत्री करताना पाहायला हे सगळे अनिती आणि भ्रष्ट विचारांचा कारभार भारतीय जनता पक्षानं जो केलेला आहे ह्याला खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर जनतेच्या माध्यमातून विरोध आणि उत्तर मिळतंय हा नग्न नाच आम्ही सहन करणार नाही अशीच भूमिका आणि मग ज्या पद्धतीने मी सांगितलं की विदर्भापासून ही लाट येते ती महाराष्ट्र मुंबईमध्ये धडकणार आहे आणि मुंबईमध्ये धडकण्याचं कारण देखील अत्यंत गंभीर आहे आता सगळ्या उमेदवारांची घोषणा झाली आणि त्या उमेदवारांच्या घोषणेमध्ये दोन नावं आता पहिली पाहतोय आम्ही जी महायुतीच्या माध्यमातून त्यांनी जाहीर केली एक आहे यामिनी जाधव दुसरं आहे रवींद्र वायकर म्हणजे हे इतकं धक्कादायक आहे इतकं असह्य आहे आणि इतकी गंभीर बाब आहे की मुंबईकर हे कदापि सहन करणार नाही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे की ज्यांच्यावरती भारतीय जनता पक्षानं आरोप केले भ्रष्टाचाराचे आरोप केले यामिनी जाधवांवरती काय आरोप आहे इन्कम टॅक्स त्या ठिकाणी चौकशी चालू आहे त्यांच्या पतींवरती ईडीचे म्हणजे ईडी स्पेशालिस्ट उमेदवार आहेत सगळे ईडीची चौकशी चालू प्रचंड आरोप आपण विधिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलताना पाहिलेला आहे भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती आणि आज त्यांनाच उमेदवारी तुम्ही देताय यामिनी जाधव कोणते गुण त्यांचे पाहिले तुम्ही कोणता महाराष्ट्राच्या हितासाठीचा सा विचार त्यांच्याकडे पाहिला आणि त्यांना उमेदवारी तुम्ही दिली दुसरे रवींद्र वायकर आता जानेवारी फेब्रुवारी पर्यंत त्यांची चौकशी चालू आहे आणि पक्षामध्ये घेतल्यानंतर ते शिशिरभूत होऊन जातात कुठे गेले ते पिरियड सोमय्या जाहीरपणे एका वाहिनीला त्यांनी सांगितलं की आमचं सा महाराष्ट्र विकास आघाडी सरकार आम्हाला संपवणार होतं अशा तरी त्यांची भावना होती म्हणून ईडी सीबीआयचा आम्ही गैरवापर केला म्हणजे ते सरळ सरळ सांगत होते की नरेंद्र मोदी जी सांगतायत की ईडी सीबीआय वरती आमचं नियम धादांत खोट आता उघड पडलेलं आहे हे भ्रष्टाचाराचे सगळे आयकन जे भारतीय जनता पक्षानंच सांगितले लोकांना आज त्यांना तिकीट देऊन त्यांना उमेदवारी देत आहे आणि जनतेवरती थोपवत आहे तुम्ही यापेक्षा अश्लाघ्य बाब अनितीमान बाब कुठली असू शकणार नाही आज पाच उमेदवार ज्यांच्यावरती किरीट सोमय्या आणि भारतीय जनता पक्षानं थेट आरोप केले होते भ्रष्टाचाराचे ज्यांच्यावरती ईडीच्या चौकशा सुरू झाल्या होत्या आणि महायुतीचे ते उमेदवार म्हणून घोषित झालेले आहेत आमची मुंबईकरांना या ठिकाणी निश्चितपणे ही विनंती आहे की हे तुम्ही पाहून घ्या हे यांचं चाल चरित्र आहे ही यांची नीती आहे हा त्यांचा विचार आहे सत्ता पिपासू वृत्ती भारतीय जनता पक्षाची ज्या पद्धतीनं देशाचं घातक त्या ठिकाणी आहे देशासाठी देशाचा घात करते त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या समृद्ध राजकीय परंपरेला कलंक लावण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे आणि ते महाराष्ट्र कदापि सहन करणार दुसरे जे उमेदवार दिलेले आहेत तुम्ही लक्षात घ्या या जगामधला देशामधला मी जगातला सगळ्यात मोठा जर कुठला घोटाळा असेल तर तो इलेक्ट्रोल बॉन्डचा घोटाळा आणि या इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातला भारतीय जनता पक्षानं लोकांना उद्योजकांना ज्या पद्धतीनं टॉर्चर केला त्रास दिला आणि त्यांच्याकडनं खंडीच्या रूपाने ज्या पद्धतीनं पैसे वसूल केले गेले हे आपल्या समोर आलेलं आहे त्याची चौकशी करण्यासाठी भारतीय जनता पक्षला त्या ठिकाणी पाऊल उचलत नाही त्यांच्यामध्ये ती धारिष्ट देखील आणि आता आतापर्यंत म्हणजे जी पहिल्यांदा तरी त्यांचं uh, नाव भारतीय जनता पक्षाचा खजिनदार कोण हेच माहीत नव्हतं आता त्यांनी नवीन काही खजिनदार दोघांना नियुक्त केलं होतं परंतु अगोदर जो काळ आहे त्याच्यामधलं प्रामुख्यानं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष खजिनदार जे होते ते देखील आज उमेदवार आहेत ना म्हणजे ज्यांच्याबद्दल आपण म्हणतो आहोत ह्या सगळ्या घोटाळ्याच्या संदर्भात काय परिस्थिती होती हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे त्यांचं खरं अर्थानं मत महत्वाचं जनतेसमोर येणार त्यामुळे कशा पद्धतीनं कुठल्या विचारानं हे नेतृत्व आपल्यावरती मुंबईकरांवरती लादलं गेलेलं आहे हे आपण पाहतो आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे हा भ्रष्टाचाराचा बाब वेगळी आहे परंतु मुंबईकरांवरती अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा अत्याचार ज्या पद्धतीनं महाराष्ट्रावरती म्हणजे केवळ मुंबई नव्हे महाराष्ट्रावरती करोना काळात मोदी सरकारने केला त्यातला सगळ्यात गंभीर बाब होती ती केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हती हो तर ती उत्तर भारतीयांसाठी देखील होती की करोना कालावधीमध्ये जे स्थलांतरित मजूर होते ज्यांना महाराष्ट्र विकास आघाडी सरकारनं लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये संपूर्ण सहकार्य केलं ते जिवंत राहतील जगतील त्यांची निगा राखली गेली त्यांना अन्नधान्य पुरवलं गेलं आणि ज्या वेळेला त्यांना आपल्या घरी जाण्यासाठी ते मार्ग शोधत होते अनेक लोकांना रस्त्यावर चालायला लागलं त्यावेळेला ज्या पद्धतीनं रेल्वेचा पुरवठा केला पाहिजे होता तो केला गेला नव्हता ही वस्तुस्थिती आहे रेल्वेचा अकार्यक्षम अशा कार्यपद्धतीमुळं ज्या पद्धतीचा प्रकार आपण बांधायला पाहिला झालेला त्याला जर कोण जबाबदार असेल तर त्यावेळेचे रेल्वे मंत्री जबाबदार होते पियुष गोयल आणि आपल्याला आठवत असेल ले ले। की स्थलांतरित मजुरांसाठी आम्ही ज्या पद्धतीनं ऐंशी गाड्यांची मागणी करत पर होतो परंतु आपल्याला पंचवीस ते तीसच गाड्या मिळत होत्या तेव्हा लोकांना घरी जायचं होतं लोक रस्त्याने चालू लागले ही परिस्थिती होती आणि सांगितलं गेलं की नाही एकशे पंचवीस गाड्या तयार आहेत परंतु त्या वस्तुस्थिती नव्हती त्या वेळेला महाराष्ट्र विकास आघाडी सरकारला सातत्यानं विनंती करावी लागत होती परंतु अडथळे आणण्याचं काम हे केंद्र सरकार मार्फत रेल्वे मंत्रालयामार्फत होत होतं ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये राहणारा उत्तर भारतीय मुंबईमध्ये राहणारा उत्तर भारतीय देखील या निवडणुकीची वाट पाहतोय त्याला देखील याचा उत्तर द्यायचं आहे की आमच्या कठीण काळावधीमध्ये तुम्ही होतात का त्या रेल्वेनं अशा लोकांना ज्यांचं सगळं जीवनमान उद्ध्वस्त होत होतं कोरोना कालावधीमध्ये त्यावेळेला रेल्वेच्या प्रवासाचं भाडं वसूल केलं त्यांनी ही वस्तुस्थिती आहे म्हणजे अशा गरीब लोकांकरता तुम्ही पैसे वसूल करत होता ह्या पद्धतीची मानसिकता मोदी सरकारमध्ये होती आणि रेल्वे मंत्री म्हणून त्यांचं हे जे काम होत की लोकांना दिलासा देण्याचं ते त्यांनी केलं नव्हतं हे स्थलांतरित मजूर असतील मुंबईतला उत्तर भारतीय असेल त्याची वाट पाहतो या संधीची इथला महिला वाट पाहताय तुम्ही करोना कालावधीमध्ये महिलांच्या गाड्या सोडायचो त्यांनी त्या ठिकाणी आम्ही किती त्या ठिकाणी त्यांना विनंती करत होतो की महिलांसाठी गाड्या सोडा नाही सोडल्या गेल्या सातत्यानं अडथळे आणायचं काम हे त्या कालावधीमध्ये जे झालं ते यापूर्वी कधीही झालं नव्हतं आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे आज आम्ही पियुष गोयलजींना हा प्रश्न विचारला तुम्ही मुंबईचं आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहात आजही तुम्हाला गुजरात मॉडेलच प्रेम आहे की जाहीरपणे त्यांनी गुजरात मॉडेलची जी वाकाळी केली होती आज सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आहे तो आहे की महाराष्ट्रामधन अनेक उद्योग मध्ये चाललेले आहेत टेस्ला सारखा ज्या उद्योगाच्या संदर्भात महाराष्ट्रात येणार का गुजरातमध्ये येणारा प्रश्न विचारलेला असता त्यांनी काय उत्तर द्यावं हम भारत के वासी आहे परंतु महाराष्ट्रावर होणाऱ्या अत्याचाराबद्दल तुमचं मत काय आहे महाराष्ट्रातल्या उद्योग धंद्याबाबत तुमचं मत काय राहणार आहे तुम्ही मुंबईचे प्रतिनिधी आहात का आता तुमची भूमिका काय आहे हे निश्चितपणे आम्हाला कळण्याची आवश्यकता आहे आणि म्हणूनच ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे मुंबईकरांसाठी ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय लोकांनी हा प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे की इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर जे आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र होतं जे मुंबईत होणार होतं हे लोक घेऊन गेले गुजरातला महाराष्ट्रातले सगळे उद्योग तिकडे चाललेला आहे आता कांद्याच्या संदर्भामध्ये देखील भूमिका काय आहे सांगितलं पाहिजे पियुष गोयल की गुजरात मध्ये कांदा निर्यातीला तुम्ही परवानगी देता आणि महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांनी काय केलेलं आहे काय घोडं मारले काय पाप केलेला आहे महाराष्ट्राला का परवानगी देत नाही आणि ज्यावेळेला हा प्रश्न विचारायला लागले त्यावेळेला एक कुठला तरी अगोदरचा अधिसूचना दाखवल्या तरी म्हणजे त्यातही फसवणूक हे जे मुंबईतले जे उमेदवार आहेत मध्ये देशामध्ये मंत्री राहिलेले आहेत त्यांनी आता तरी सांगावं की या संदर्भामध्ये ते लढणार का महाराष्ट्राच्या हितासाठी मुंबईच्या हितासाठी मुंबईकरांच्या हितासाठी आणि मुंबईकरांचं हित हा त्यांचं आहे जे इथे व्यापार देखील करतात हिरे बाजार ज्यावेळेला इकडून तिकडे जातो त्यावेळेला सगळे जे मुंबईकरांचे व्यापारी आहेत त्यांचाही तेवढाच विरोध असतो इथले उद्योग जेव्हा जातात इथल्या व्यापाऱ्यांना त्याचं नुकसान होत त्यामुळे मुंबईतले सगळे समाजाचे प्रमुख घटक त्याच्यामध्ये मराठी असतील गुजराती असतील उत्तर भारतीय असतील हे त्रस्त आहेत महागाईने त्रस्त आहेत व्यापार नसल्यामुळे त्रस्त आहेत ही संधी ते शोधत आहेत आणि याच्यावरती निश्चितपणे त्या ठिकाणी उत्तर ते भारतीय जनता पक्षाकडनं मागतील आणि त्यांना धडा या निवडणुकीमध्ये शिकवतील हो आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांना त्याचबरोबर इतर जे भाजपाचे नेते आहेत कुठे गेले ते किरीट सोम्य आहे त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी विचारतो आहोत की रवींद्र वायकर आणि त्याचबरोबर तुम्ही त्या यामिनी जाधव यांचा प्रचार तुम्ही करणार का नरेंद्र मोदीशी करणार का आताच त्या प्रज्वल रेवणांचा प्रचार करताना आम्ही त्यांना पाहिलेला आहे म्हणजे देशामधला सगळ्यात मला असं वाटतं की माफिया असंच म्हणावं लागेल म्हणजे माफियात म्हणावं माफिया लागेल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि त्यांचं ते त्या ठिकाणी तुम्ही प्रचार करत होता त्याच्याबद्दल ते त्यांनी माफी देखील मागितली पाहिजे देशाची की अशा चुकीच्या व्यक्तीसाठी आम्ही त्या ठिकाणी प्रचार करतो आता या भ्रष्टाचारांना जे भारतीय जनता पक्षाने म्हटलेले आहेत त्यांचा मोदीजी प्रचार करणार का त्यांचा भारतीय जनता पक्षाचे नेते प्रचार करणार का हा प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विचारत हो। आहोत आणि आता एवढंच सांगू की ही जनतेच्या समोर जाणारं चिन्ह हे धनुष्यबाण किंवा चोरलेलं जो चिन्ह आहे किंवा कमळ नाही तर ते चिन्ह आहे वॉशिंग मशीन ईडी स्पेशालिस्ट उमेदवार तुमच्या डोक्यावर मारलेले आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं धन्यवाद